शेवटी असं म्हणतात ना की पैसा जिंकतो किंवा ऑलराईट मित्रांनो, Kolhapur मधलं जे नांदणी गाव आहे ना, तिथल्या नांदणी गावातलं जी हत्तीणी आहे ना, जिचं नाव माधवी आहे, त्या एका हत्तीनीमुळे Jioचे जे सिम कार्ड आहे, आपलं जे Jioचं जे ब्रँड आहे ना अंबानीचं, त्या Jioच्या ब्रँडला भरपूर जास्त नुकसान झालेलं आहे एका हत्तीनीमुळे. आणि ही जी स्टोरी आहे ना ती खूप मोठी स्टोरी आहे. म्हणजे Kolhapur मधलं जे छोटंसं गाव आहे ज्याचं नाव नांदणी आहे ना, त्या म्हणजे त्या गावामध्ये ना एक छोटंसं मंदिर आहे देवाचं. त्या मंदिरातल्या जे ट्रस्ट आहे, मंदिराचं जे ट्रस्ट आहे, तिथल्या लोकांनी त्या हत्तीनीला सांभाळलेलं होतं आणि त्या हत्तीनीला मिळवण्यासाठी रिक्वेस्ट केली ती अंबानीने. अंबानीचं जे फाउंडेशन आहे रिलायन्स फाउंडेशन, ते अंबानीचं एक स्वतःचं पर्सनली प्राणी संग्रहालय पण आहे. रिलायन्स फाउंडेशन एक असं फाउंडेशन आहे जिथं सगळ्या प्राणी सांभाळले जातात, तिथं त्यांचे खायची प्यायची सोय केली जाते. म्हणजेच की Kolhapur मधले जे नांदणी गाव आहे तिथल्या मंदिराच्या ट्रस्टला त्यांनी रिक्वेस्ट केली की ही जी हत्तीने ती आम्हाला पाहिजे आहे, म्हणजेच की रिलायन्स फाउंडेशन मध्ये सांभाळायला आम्हाला पाहिजे अशी अंबानीने रिक्वेस्ट केली. आणि ती जी हत्तीनी आहे ना ती आपल्या नॉर्मल लोकांसाठी ती एक प्राणी आहे, हत्तीनी आहे, पण त्या लोकांसाठी तो एक जीव होता रे. पण त्यानंतर जे गावातले लोक आहेत ते भरपूर जास्त चिडले आणि त्यांनी सगळ्यांनी एक निर्णय घेतला की नांदणी गावातच नाही तर पूर्ण Kolhapur मध्ये ना आपण Jioला बॉयकॉट करण्यात येणार आहे. म्हणजे जे Jioचं कार्ड आहे ते कोणी वापरायचं नाही, सगळ्या लोकांनी Jioचं कार्ड पोर्ट करायचं एअरटेलमध्ये किंवा कोणतं पण तुम्ही वापरा, पण Jioचं सिम कार्ड त्यामध्ये त्या गावामध्येच कोणी वापरणार नाही हे फिक्स झालं. आणि यावरून लक्षात येतं ही जी केस आहे ना ती एक नॉर्मल केस नाहीये, त्या हत्तीनीला वाचवण्यासाठी हे जे सगळे प्रयत्न ते केले जात आहेत. तर त्या एका हत्तीनीमुळे Jioचे जे सिम कार्ड आहे त्याला भरपूर जास्त नुकसान झालेलं आहे, कोणीच गावामध्ये यूज करत नाहीये, भरपूर जास्त प्रकारे केसेस चाललेले आहेत. अजून पण ती जी केस आहे ती पूर्णपणे संपलेली नाहीये, अजून पण त्या हत्तीनीला बोलवण्याचा पूर्णपणे प्रयत्न आहे. पण सध्या तर गावामध्ये 60 ते 70% लोकांनी Jio कार्ड जे आहे ते वापरायचं बंद केलेलं आहे. आपलं आपले जे पण कार्ड आहे ते Jio मधून पोर्ट केलेलं आहे दुसऱ्या सिम कार्डमध्ये, एअरटेल असेल, कोणतं पण बाकीचं असेल, VI असेल, सगळीकडे पोर्ट केलं Jio सोडून. शेवटी वंतारा एक असं रिलायन्सचं फाउंडेशन आहे जिथं प्रत्येक पाळीव प्राणीला, प्रत्येक पाळीव प्राण्याची केअर केली जाते. तिथं रिलायन्स फाउंडेशन मध्ये प्रत्येक प्राणीला एकसारखं सांभाळलेलं जातं, खायला प्यायला दिलेलं जातं, त्यांची जी काळजी ती सगळे प्रकारे काळजी केली जाते त्या फाउंडेशनमध्ये. म्हणजे अशा प्रकारे पूर्ण गावातले जे लोक आहेत त्यांनी ते जे Jioचं सिम आहे त्या प्रकारे यूज करणं बंद केलं आणि पूर्णपणे Jio सगळ्यात गावात बंद करावं असं सगळ्यांचं म्हणणं झालेलं आहे. आणि त्या पूर्णपणे गावामध्ये लोकांचं असंच म्हणणं आहे की Jioचं सिम आपण कोणत्याही प्रकारे यूज करणार नाही किंवा Jioचे जे सिम कार्ड आहे ते कुणीच वापरायचं नाही जोपर्यंत ती जी हत्तीनी आहे ती गावात येत नाही परत. ते जी केस आहे ती पूर्णपणे गावातले सगळे जे लोक आहेत ते जिंकणार नाही तोपर्यंत. असं सोडून एक तर गोष्ट लक्षात येते की त्या नांदणी गावातल्या लोकांना किती त्या हत्तीनीविषयी प्रेम होतं. सिम कार्ड यूज करणं बंद केलं, Jioला बॉयकॉट केलं, तर असं लक्षात येतं की त्या गावातल्या लोकांना ती एक हत्तीनी नव्हती, ते एक प्रेम होतं, ते एक जीव होता ज्यासाठी लोक लढले, त्या गावातल्या लोकांना भरपूर जास्त इज्जत आहे. ज्या लोकांनी प्रयत्न केले त्या पूर्णपणे गावालाच इज्जत आहे, त्या ट्रस्टला इज्जत आहे, ज्या लोकांनी प्रयत्न केला हत्तीनीला बोलवण्यासाठी. पण असं शेवट होतं की लास्ट ॲट the end ना केस तो जिंकतो ज्याच्याकडे भरपूर जास्त पैसा आहे किंवा पॉवर आहे. जीव जिंकत नाही किंवा प्रेम जिंकत नाही, पैसा नाही तर पॉवर जिंकते शेवट. तर भावांनो, आजच्या पुरतं आपण एवढंच ठेवूयात. जर का I hope तुम्हाला हा जो व्हिडिओ असेल तो नक्कीच आवडलेला असेल. जर का आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब पण करा. भेटूयात असंच नेक्स्ट तडकता व्हिडिओ कॉन्टेंट सोबत. तोपर्यंतसाठी नक्की लक्षात ठेवा आपल्या भावाला tata, bye bye, good bye.